कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच आता उन्हाच्या झळांबरोबर तालुक्यातील डोंगर दुर्गम भागात असलेल्या खांडस परिसरात पाणी टंचाईच्या झळा बसायला सुरुवात झाली आहे. तालुक्यातील विहिरी कोरड्या पडल्या असल्यानं पाण्याची टंचाई ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात जाऊन जाणवू लागली असल्याची सुधाकर घारे फाउंडेशन यांना कळताच त्यांनी दखल घेत खांडस भागातील पोटारवाडी, पादिरवाडी येथे माजी सरपंच खांडपे ग्रामपंचायत मधुकर भाऊ घारे यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून टँकरनं पाणी महिलांच्या हंड्यात भरून देण्यात आले आहे. या आदिवासी वाड्यापासून टँकरनं मोफत पाणी पुरवठा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. संकट पाणी टंचाईचं मात्र निवारण सुधाकर भाऊंचं. कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांची पाण्याची तहान भागवण्यासाठी पाणी टंचाईग्रस्त भागात टँकरनं मोफत पाणी पुरवठा करण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशन पुढे सरसावली आहे.
दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी आम्ही कर्जतला गेलो होतो. पाण्याचे अडचण समस्या होती आमच्या गावासाठी, म्हणून आम्ही गेलो होतो सुधाभाऊ घारेकर यांच्याकडे. तर त्यांनी आमच्या पाण्याची गरज पूर्ण केली हो. त्यांचे आम्ही आभार आहे.
सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या माध्यमातून अनेक वर्ष सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात आपण केलं जातं. तर त्यामध्ये जे आपली गोरगरीब जनता आहे, आपला आदिवासी विभाग असेल, जिथे टंचाईग्रस्त गाव असेल, तिथे आपल्या सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. आणि त्यातून हा भाग म्हणजे आज आज आपण करतोय. आणि जेव्हा सुधाकर घारे फाउंडेशन मार्फत आज आपल्या गावामध्ये गरज असताना काही महिला आपल्या फाउंडेशन सुधाकर घारे यांना भेटल्या आणि गावाची जी व्यथा आहे ती मांडली. आणि जेव्हा या खरोखर मी इथं आल्यापासून मी विचारतोय दादा आमच्या इथे पाण्याची व्यवस्था कुठं आहे, तर इथून दोन किलोमीटर नदी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या महिला भगिनीचा डोक्यावर हांडा, आज असला मोठा ऊन, असली उष्णता, यामध्ये एवढ्या किलोमीटर पाणी आणायचं आणि आपल्या कुटुंबाची ताण भागवायची. आणि पाणी म्हणजे जीवन आहे, पाण्यापासून कुठलीही गोष्ट चालत नाही. त्यामध्ये तुमचा प्राणी असेल, मनुष्य असेल, प्रत्येक ठिकाणी पाण्याची गरज भासते. आणि पाणी जर नसेल तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या भागामध्ये माझ्या महिला भगिनींचं ते पाण्याची समस्या आहे ती आपल्या फाउंडेशनमार्फत सोडवणं ही सुद्धा एक एक काळाची गरज आहे. आणि जेव्हा हे पाण्याची आपण जी फाउंडेशनमार्फत आपण जी आपण जी सुरुवात केली, इथे कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही राजकीय पक्षाचा संबंध नाही, कुठल्याही राजकीय राजकीय पक्ष यामध्ये काय संबंध नाही. आपण फाउंडेशनच्या सामाजिक काम आपण करतोय. काही मंडळींनी एक चांगलं काम आपण करत असताना काही अधिकाऱ्यांकडे एक तक्रार केली आणि याला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. पण मला त्या लोकांना एक सांगू इच्छितो, एक सामाजिक कार्य करत असताना तिथे आपण पाण्याची गरज भागवतोय, फाउंडेशनच्या मार्फत भागवतोय, सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यम माध्यमातून भागवतोय. असं आपण काम करत असताना तुम्ही कुठेतरी पाण्याला अडथळा आणताय आणि गावामध्ये जे आपण ताण भागवतोय तिथं तुम्ही अडचण निर्माण करताय, ही अतिशय चुकीची बाब आहे.